नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बीड शहरातील बॅनरवरून पंकजा मुंडे यांचा फोटो गायब. बीडमधील महायुतीमधील अंतर्गत गटबाजी आता समोर आली आहे. प्रवीण दरेकर यांच्या मुलाच्या बॅनरवर पंकजा मुंडे यांचा फोटो नाहीच. बीड जिल्ह्यात महायुतीतील अंतर्गत गटबाजी आता समोर आलेली आहे. मंत्री पंकजा मुंडेंचा बॅनरवर फोटो टाळत भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या मुलाचे बीडमध्ये बॅनर लागले. हे बॅनर डॉक्टर यश प्रवीण दरेकर केशरी बैलगाडा शर्यतीनिमित्त एकदंत सेवाभावी संस्थानिमित्त एकनाथ कदम पाटील आणि पैलवान दादाराव कदम पाटील यांच्यामार्फत हे बॅनर बीड शहरांमध्ये लावण्यात आलंय. बीड जिल्ह्यात भाजपमधील तसेच महायुतीमधील अंतर्गत गटबाजी आता समोर आल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय. भाजप नेत्या आणि विद्यमान मंत्री पंकजा मुंडे यांचा बॅनरवर फोटो टाळत भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या मुलाचे बीडमध्ये आता बॅनर लागलंय. यश प्रवीण दरेकर केशरी बैलगाडा शर्यतीनिमित्त बीडमध्ये आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त बीडमध्ये हे बॅनर झळकण्यात आलेलं आहे. मात्र यावरून या बॅनरवर महायुतीमध्ये गटबाजी आल्याचे सुद्धा पाहायला मिळालं. तर बीडमधील या बॅनरवर पंकजा मुंडे यांचा फोटोच गायब करण्यात आलेला आहे.